नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा तिसावा वर्धापन दिन नुकताच हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झाला. ज्येष्ठ नागरिकांनी सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य कसे जगावे याविषयी संजय कळमकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीमती ज्योती भोळे यांच्या मार्गदर्शनाखाली नादब्रह्म नृत्यालयाच्या विद्यार्थिनींनी कथकच्या माध्यमातून गणेशवंदना सादर केली. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, श्रीमती सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार वाळुंज, प्रकाश पाठारे, नामदेव डफळ, अनिल गायकवाड, देविदास कडू लोणावळा, श्री अरुण लाड, श्री व सौ गोळपकर, पत्रकार कुमठेकर, पत्रकार वाडेकर प्रदीप, अनिश गणात्रा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, उपाध्यक्षा श्रीमती मृदुला पाटील, श्रीमती संध्या गहुले, कार्यवाहक सौ सुशीला गावडे, सहकार्यवाहक अश्विनी धारप, सहकार्यवाहक श्रीमती रश्मी शिरस्कर, खजिनदार श्री गोरख चौधरी आणि सदस्य श्रीमती शांता डिसले, श्री पांडुरंग हरडे, श्री आत्माराम लोखंडे, श्रीमती कविता मावकर, श्री सुनील पानगावकर यांनी विशेष परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. बाकीचे त्यांचा नंतर सत्कार. विविध हितचिंतक या सर्वांमुळे आलाय. या सर्वांचे मी स्वागत करते. तसेच सर्व बंधू भगिनींचेही स्वागत करते. प्रथम संघाची प्रार्थना होईल, सर्वेत्र सुखिनः संतु, आणि नंतर मंगला राणे.
सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे.
प्राणही द्यावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
गुरवे नमः. आता सरस्वती पूजन करतोय. तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रामृता या मंडित करा या या ब्रह्माच्युत शंकर प्रदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा. अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून. टाळ्या वाजवा. दिव्याचं पूजन झालेले आहे. हे कर्तव्य आहे. प्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री कळमकर सर त्यांचा परिचय करून देत आहेत अध्यक्ष श्री पा
मा- इकडे या मागे. या इकडे उभे राहा. हॅलो हॅलो.